मराठ गल्ली आणि काझी गल्लीमध्ये राहणाऱ्या माझ्या सर्व माता भगिनी, हिंदू, मुस्लिम आणि सर्व समाजाचे इथे असलेले आमचे प्रतिनिधी, गणपतराव कदम आमचे घरमालक, पुढच्या वेळेस लिफ्ट लावला बरं होईल जरा वर यायला, बाबूखान पठाणजी, नारायणराव कोतावारजी, गंगाधर ढगेजी, संजय औलवार, बालाजी कवळे, शंकर राठी, संजय पोतेवार, बालाजी चिकाळे, देवीदास बोंडले, माधव कदम, बाबूराव मोडवान, कान्होबा बिस्मिल्ले, अशोक रेडेवार, शेख गौसभाई, ऋषी पारवेकर, इम्रानभाई मच्छीवाले, गोविंद गडमवार, मुख्तार शेख, शेख बबलू, संजय कोलते, शेख मौलाना साहब, शेख आवेज, या वॉर्डातील सर्व माझ्या माता भगिनी, आमच्या सगळ्या आजी आजोबा, सर्व माझ्या लाडक्या बहिणी, बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो, आपल्या सर्वांचा आभारी आहे की आज या गल्लीमधल्या आपल्या बैठकीमध्ये आपण सर्वजण लोकसभेचे उमेदवार भाजपाचे संतू हंबर्डे आणि विधानसभेचे आपले उमेदवार श्रीजयाताई चव्हाण यांच्या समर्थनार्थ ही ठिकाणी बैठक बोलवली असताना एवढ्या मोठ्या प्रमाणावर आपण सर्वजण आलेला आहात आणि दोन मजले चढून आलेला आहात, त्याबद्दल आपले सर्वांचे जेवढे आभार मानावेत. जे कष्ट घेतले, थोडा त्रास झाला, तरुण माणसाला त्रास झाला नाही, पण काही दिवसांनी तुम्हालाही होईल. त्यामुळे आपण सर्वजण आल्याबद्दल आपले धन्यवाद या ठिकाणी व्यक्त करतो. एक गोष्ट आनंदाची वाटली की या ठिकाणी एक सामाजिक सलोखा या भागामध्ये आहे, कुठल्याही प्रकारचा वादविवाद नाही, समजदारीने काम करणारा आपला सर्व समाज आहे. आनंदाची गोष्ट आहे. कुठल्याही गावामध्ये ज्या ठिकाणी सामाजिक सलोखा असतो त्या ठिकाणी प्रगती होते, संबंध चांगले राहतात आणि गावामध्ये शांती, सुख आणि शांती, गावामध्ये सलोखा राखण्यामध्ये खूप महत्त्वाचा त्याच्यामध्ये वाटा आपल्या सर्व संबंधांचा राहिलेला आहे. आणि त्यामुळे ह्याचा नजर कोणाची लागू नाही हे महत्त्वाचं आहे. तुमच्याकडे कधी काही घडलं नाही आणि देवाच्या कृपेने, अल्लाच्या कृपेने काही घडू नये. हम चाहते हैं कि यहाँ पर हमेशा खुशियाँ बरसे, आपकी ज़िंदगी में हमेशा अच्छाई हो, आपके घर में तरक्की हो, मुलाबाळांचं चांगलं हो आणि चांगले दिवस गरिबाला, मध्यमवर्गीयांना, सर्वांनाच चांगले दिवस पाहण्याचे योग येवो आणि जे चाललंय ते त्याच्यापेक्षा चांगलं व्हावं, अशा प्रकारच्या शुभेच्छा मी आपल्या सर्वांना देतो. कारण असं वातावरण मी क्वचितच कुठे पाहिलं असेल जे आज आपण सर्वांनी व्यक्त करून एवढ्या मोठ्या प्रमाणात महिला, एवढ्या मोठ्या प्रमाणावर सर्व मुस्लिम बांधवही आलेले आहेत, आपण सर्व आलेले आहेत आणि ते पण निवडणुकीच्या काळात आलेला, ही फार मोठी गोष्ट आहे. त्यामुळे आपल्या सर्वांचे आभार जेवढे मानावेत तेवढे कमी आहेत. नांदेडला भेटलो आपण, आपले सबसे नांदेड मुलाखत हुई आहे. तुमच्यापैकी काही महिला तर आल्या नाहीत, पण जी मंडळी सगळी मला नांदेडला भेटली, बोलली आणि त्यामुळे या शहराला गेल्या पंचवीस तीस वर्षाच्या पेक्षा जास्त कालावधी मी पाहिलेला आहे या शहराच्या एकंदरीत कालावधी. हे तर तुम्ही मान्य कराल, पहिल्यापेक्षा मुदखेड बरं झालंय की नाही? पहिल्यापेक्षा आज रस्ते झाले, पिण्याच्या पाण्याचा नळ तुमच्या घरापर्यंत पोहोचला, पाणी येते, काही भागात अजून कामं बाकी आहेत, अजून कामं करायची आहेत, पण नळ योजना झाली, घरात पाणी आलं, रस्ते बऱ्यापैकी झाले, रस्ते फोडले होते पाणी पाईपलाईन टाकण्याकरता, ते आता नीट करावं लागणार आहे. अंडरब्रिज झाला, जाय यायला त्रास कमी झाला, बाहेर ओव्हरब्रिज झाला, नंतर कालेज टेकडीच्या बाजूने आपण बायपास केला. त्यामुळे आता गावामधली गर्दी हळूहळू कमी करायचा प्रयत्न आहे. मोंढा सुद्धा त्याच्यापेक्षा चांगला करायची इच्छा आहे, ते काही कामं आहे. आणि मुलांना खेळण्याकरता स्टेडियम सुद्धा बांधण्यासंदर्भात निश्चित आमच्या मनामध्ये काही कल्पना, त्याचे काम हळूहळू सुरू आहे, तेही पूर्ण करायचं आहे. त्यामुळे या शहराच्या रोजचे प्रश्न आहेत मी पाहतोय. आमचा फुलाचा व्यापार आहे, मुस्लिम बांधव फुलं नेतात, रेल्वेने पाठवतात हैदराबादला, मुंबईला, त्यांचाही बिझनेस चांगला चालावा. आणि मुदखेडच्या फुलाचे हार एवढे मोठे पाहिल्यावर कळतं हार मुदखेडचाच आहे. नांदेडला जरी हार घातला मला कळतं हार मुदखेडचा आहे. त्यामुळे या गावाची परंपरा आहे, फुलवाले आहेत, अत्तरवाले आहेत, गरीब माणसं आहेत, रस्त्यावर चहा विकणारा आहे गरीब माणूस आमचा स्टेशनवर आहे. जुनं मला आठवतं, एकेकाळी आमचे पिन्नलवार साहेब एके ठिकाणी एके ठिकाणी रेल्वेमध्ये त्यांचा रेल्वे स्टेशनला स्टॉल असायचा, चहाचा स्टॉल. आणि शंकरराव चव्हाण ज्यावेळेस रेल्वेने जायचे देवगिरीला, मुंबईला जायचे, अजंठा एक्सप्रेस, देवगिरी एक्सप्रेस, देवगिरी नव्हती मला अजंठा एक्सप्रेस होती, जायचे रेल्वेने, त्यावेळेस त्या मुदखेडला रेल्वे पकडली तर पिन्नलवारच्या स्टॉलवर जाऊन चहा प्यायचा योग अनेक वेळा त्यावेळेस आलेला आहे. त्यामुळे सगळी जुनी म्हणजे आमचे कोलतेचे वडील सुद्धा त्या जमान्यात आम्ही पाहिलेला आहे. हा सगळा जुना प्रवास फार जवळून पाहिलेला आहे. मुदखेडच्या गेल्या चाळीस वर्षापेक्षा जास्त कालावधी मला मुदखेडवासियांच्या एकंदरीत सगळ्या प्रश्नासंदर्भात खूप बारकाईने माहिती आहे. आणि आगामी काळामध्ये मुदखेडचे प्रश्न सोडवले काय राहिले ते करायचे आहे. एक प्रश्न जो सातत्याने माझ्यासमोर येतो ते घरकुलाची कामं अर्धवट आहेत, पैसे मिळाले नाहीत. मला माहिती आहे विषय. शासनाच्या गृहनिर्माण विभागाकडून ते काम हाती घेण्यात आलेलं आहे. ते पैसे अर्धवट मिळालेले आहेत, काही पैसे न मिळाल्यामुळे कामं अर्धवट राहिलेली आहेत, याची मला जाणीव आहे. आणि आपण निश्चिंत राहा, येणाऱ्या काही या वर्षभरामध्ये तरी सरकार आपलं आल्यानंतर तुमचे पैसे दिल्याशिवाय मी राहणार नाही. सरकारकडून पैसे यायचे आहेत, त्यामुळे आमच्या घरकुलाची कामं अर्धवट राहिलेली आहेत. विशेषतः आपल्या कुठलं ते भाग शेवटचा आपला वॉर्ड न्याहाळीचा, त्या भागात, गाव शहरात पण आहे काही भागात, हां नाही, पण जे काही बांधकाम अर्धवट राहिले हे बहुतेक न्याहाळीचाच विषय असेल, न्याहाळी जास्त आहे. हां, हा प्रश्न जास्ती करून न्याहाळीचा आहे, बाकी गावात सुद्धा असतील, मी काही नाही म्हणत नाही. हा प्रश्न आपला राहिलेला आहे, त्याच्यामुळे हा प्रश्न वारंवार त्या ठिकाणी येतोय. दुसरा विषय, एकवीस ते पासष्ट वयामधल्या ज्या महिला आहेत, तरुण असतील वयस्कर असतील, त्यांना योजना लागू झाली आहे. लाडकी बहीण योजना ही पासष्ट वर्षापर्यंत आहे. ज्यांची वय पासष्टच्या मध्ये आहे त्याला पंधराशे रुपये महिन्याला, म्हणजे आतापर्यंत साडेसात हजार रुपये पाच महिन्याचे मिळाले की नाही अकाउंटला जमा झाले. आता राहिलाय प्रश्न पासष्टच्या वरचा. हे दोन चार ज्या आमच्या आजी म्हणतायत तो प्रश्न पासष्टच्या वरचा आहे. आता इकडे पगार मिळत नाही काही लोकांना, पगार काय मिळत नाही असं ऐकून घ्या, माझं पूर्ण ऐका, तुमचं ऐकलं तर माझं ऐका, काय कळला विषय काय. पासष्टच्या वर ज्यांचं वय आहे, एकतर निराधार योजनेमध्ये पैसे तुम्हाला आधी मिळायचे, नंतर बंद झाले. बंद का झाले? तुमची मुलं अठरा वर्षाच्या वर मोठी झाली. आणि शासनाचा जो नियम आहे तो असा आहे की मुलं मोठी झाल्यावर, संज्ञान झाल्यावर वडिलाला, आई वडिलांना मुलांनी सांभाळलं पाहिजे, ही योजना आहे. <clears throat> आता असं आहे की आपल्याकडे गरिबी एवढी आहे की वय मुलं जरी वय मोठी झाली तर त्यांच्या कुटुंब सांभाळणं त्यांना अवघड जातं, आई वडिलांना सांभाळू शकत नाही, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे नियमात बदल करावे लागतील, शासनाची स्कीम बदलावं लागेल आणि तुम्हाला मुलं मोठी जरी झाली असतील अठरा वर्षाच्या वर तरीसुद्धा त्याला त्याचं कुटुंब सांभाळावं लागतं आणि तुम्हाला सांभाळावं लागतं. दुर्दैवाने आपल्या समाज रचनेमध्ये एवढी वाईट अवस्था आमच्या आईवडिलाची झालेली आहे की वृद्धाश्रममध्ये सुद्धा मुला आईवडिलांना पाठवतात. अशी आहेत काही गरिबी एवढी की दोन वर्ष खाना जेवायला मिळत नाही, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे हा विषय शासन स्तरावर धोरणात्मक निर्णय घ्यावा. परंतु इतर योजना आहेत, वयोश्री योजना आहे, बरोबर ना? वयोश्री दुसऱ्या योजना आहेत की ज्या योजनेमध्ये फॉर्म भरले तर वयस्कर महिलांना सुद्धा पैसे याच्यामध्ये मिळू शकतील. ते फॉर्म या वॉर्डात तुम्ही मंडळी आहात, बघा यांचं काय करायचं आणि यांचे फॉर्म जर भरायचे असतील तर फॉर्म भरल्यानंतर तुम्हालाही पैसे त्याच्यामध्ये मिळू शकतात. थोडंसं मेहनत घेऊन फॉर्म भरावं लागेल, त्याशिवाय मिळणार नाहीत पैसे. यांनी फॉर्म भरले म्हणून पैसे मिळाले, यांनी फॉर्म भरले म्हणून पैसे मिळाले.
फॉर्म भरे, एक साल होगा फॉर्म भरे.
तुम्हाला मिळाले नाहीत तर तुमची केवायसी झालं नसेल, बँकेचा काय विषय असेल, जे काय असेल ते वार्डातल्या लोकांनी बघितलं पाहिजे. अडलं तर मला सांगा ना, मग फॉर्म भरून सुद्धा मिळत नाही तर मला सांगा. यांनी गावातल्या कोणीतरी पाहिलं पाहिजे ना. प्रत्येक केस तुम्ही पाहू शकत नाही. ते इथे बल्ल बसलेल्या प्रत्येक महिलाची केस मी काय पाहू शकत नाही. त्यामुळे जे पाहायचं असेल या वॉर्डातले जे कोणी प्रमुख लोक आहेत त्यांनी पाहावं आणि मला सांगा काय विषय आहे. त्यामुळे हे दोन तीन विषय निघाले म्हणून उल्लेख याचा केलेला आहे. आज मी निवडणुकीच्या निमित्ताने या ठिकाणी आलेलो आहे. ही निवडणूक दोन गोष्टीसाठी महत्वाची आहे. आज केंद्रामध्ये सरकार मोदी साहेबांचं आलेलं आहे, निवडून आलं, सरकार स्थापन झालं, पण देशाचे पंतप्रधान म्हणून त्या ठिकाणी मोदी साहेब देशामध्ये तिसऱ्यांदा प्रधानमंत्री म्हणून निवडून आलेले आहे. आता मुद्दा एवढाच आहे, खासदार जो पाठवायचा आहे तो कामं करून घेण्याकरता पाठवायचा आहे का विरोधी पक्षात बसण्याकरता पाठवायचा आहे? काय कशाला खासदार कशाला पाठवायचा आहे? सही आहे ना? कामं करण्याकरता खासदार पाठवायचा आहे. तर कामं करायचे असतील तर ज्याचं सरकार केंद्रामध्ये आहे त्या सरकारचा प्रतिनिधी पाठवला तर आपल्याला हक्काने काम करून घेता येईल. केंद्र सरकारचे पैसे द्यायचे आहेत, कोणाचे घरकुलाचे पैसे केंद्राकडून नव्वद टक्के योजना स्कीम या केंद्र सरकारच्या पैशातून पूर्ण करता येतात. फक्त विरोधात बसून काम होणार नाही, तर सरकारमध्ये जाऊन पाठपुरावा करून आपली कामं करून घेण्या इतपत आपला खासदार असला पाहिजे. म्हणून यावेळेस संतुकराव हंबर्डे यांना आपण भाजपाने तिकीट दिलेलं आहे. संतुकराव हंबर्डे जिल्ह्याचे भाजपचे अध्यक्ष राहिलेले आहेत आणि म्हणून त्यांना उमेदवारी देऊन त्यांना आपण निवडून द्यायचं, ही पहिली विनंती आपल्याकडे मला मुद्दाम करायची आहे. दुसरा विषय, मी आता खासदार केंद्रामध्ये आहे, राज्यसभेवर मी सहा वर्ष खासदार आहे. चिंता पुढची निवडणूक येईपर्यंत मी खासदार आहे, चिंता करू नका. थांबायचं आहे का? सहा वर्ष मी खासदार आहे. आमदारकीची निवडणूक आहे, तर आता मुदखेडला आमदार लागेल ना आपल्याला, भोकरला आमदार, मुदखेडला आमदार लागेल की नाही, अर्धापूरला. आता ताईला पुढे मी केलंय, माझी मुलगी शिकलेली आहे, ग्रॅज्युएट आहे, लॉ केलेला आहे, बी ए केलेला आहे, B L L B आहे, वकील म्हणून प्रॅक्टिस केली आहे, थोडंफार समजते. आपल्या भागात ती तिथे येऊन गेली की नाही या भागात ताई? मीटिंग झाली तुमच्या, कशी वाटते, बोलते की नाही व्यवस्थित? हा, चांगली बोलते, माझ्यापेक्षा चांगली बोलते. त्यामुळे ताईला जर आपण निवडून दिलं तर तुमची आमदार म्हणून ती काम करू शकेल. तुमची आमदार म्हणून हुशार आहे. दुसरं कोणाला देण्यापेक्षा ग्रॅज्युएट आहे, पोस्ट ग्रॅज्युएट आहे, शिकलेली आहे, इंग्रजी, हिंदी, मराठी सगळं समजते. विधानसभेमध्ये जाऊन तुमची बाजू विधानसभेमध्ये जाऊन तुमची बाजू मांडू शकेल ती, आहे की नाही? मांडू शकेल की नाही? ताकद आहे, तू समजते ती. त्यामुळे तिची पहिली निवडणूक आहे आणि म्हणून तिला आपण साथ द्या. तिचं नाव मशीनवर, दोन चार मशीन आहेत, दोन मशीन इकडं आहेत ते खासदारकीचे आहेत आणि दोन मशीन इकडं आहेत ते विधानसभेच्या मशीन आहेत. खासदारकीच्या निवडणुकीला इकडं गेल्यानंतर पहिल्यांदा दोन नंबरला हंबर्डे यांचं नाव आहे, ते लोकसभेचं मशीन आहे. आणि ते झाल्यावर बाहेर जाऊ नका, थांबा, दुसरं मतदान इकडं आहे बाजूला. ती गुलाबी रंगाची मशीन आहे, गुलाबीची पट्टी आहे त्याच्यावर. तुम्हाला हँडबिल घरी मिळालं की नाही? कागद हँडबिल मिळालं की नाही प्रत्येकाच्या घरात? त्याच्यावर मागे बघा तुम्ही लिहिलंय मशीनवर कसं करायचं. ताईचं नाव त्या ठिकाणी तीन नंबरला आहे, तिथे बटन दाबायचं, मी ताई निवडून जाईल आपल्या कमळावर आणि हंबर्डे निवडून जातील लोकसभेला. दोन्ही लोक निवडून आले तर आपल्या भागाला गावाची कुठली अडचण राहणार नाही, हे तुम्हाला मुद्दा मी सांगू इच्छितो. सोपं काम, बाकी काहीच नाही. आणि मग आम्ही आहोत, घरकुला नाही साहेब, पैसे नाहीत आम्हाला, अमुक नाही, हे पाच वर्ष हेच करायचं आम्हाला. त्यामुळे ही कामं करायची असतील तर दोन्ही प्रतिनिधी आपल्याला त्या ठिकाणी निवडून द्यावे लागणार आहे. आणि मला माझ्या मुस्लिम बांधवांना मुद्दाम सांगायचं आहे, मैं पहले था वही आज हूँ और आगे भी तुम्हारे लिए वही रहने वाला हूँ, फिक्र की जरूरत नहीं. आपको मैं समझता हूँ, कुछ लोग बोलते होंगे साहब आप क्या बोल रहे हैं, किधर जाएंगे हम रोड पर मैंने जब आपको जबान दिया हूँ, जो मैं पहले था वही आज हूँ और जो मैं आज हूँ वही आपके लिए आगे रहने वाला हूँ, चिंता करने की जरूरत नहीं. सामाजिक सुरक्षा, और तुम तो मेरे से होशियार हो, गांव में अच्छा रह रहे हो तो क्या देखने की जरूरत है मेरे को? तुम तो मेरे से भी आगे एक कदम आगे हो, मेरे को यहाँ आके कुछ अलग करने की जरूरत नहीं है. आप तो पहले से ऐसे जुड़े हो कि आपकी तकलीफ के मामला ही नहीं, अगर कुछ हुआ तो याद करो, मैं हाजिर हूँ यहाँ पर, चिंता करने की जरूरत नहीं. मुद्दा मी असं सांगतोय की त्यांच्या मनामध्ये थोडंसं आहे ना विषय येतोच. त्यामुळे आता मुस्लिम एकट्ठा मला आभार मानले, मुस्लिम सुद्धा माझ्याकडे येऊ लागले. माझ्या दलित बांधवांना विनंती करायची, दलित समाजाने सुद्धा जोडलं गेलं पाहिजे. उगाच कोणाला मतदान देऊन खराब करायचा अर्थ नाही. वंचितला देणार कुठे, यांना काही उपयोग नाही, काही फायदा काय त्याचा? जो मतदान करून निवडूनच येणार नाही, वोट खराब क्यों करणार? आणि म्हणून आपली मतं इकडे तिकडे जाऊ देऊ नका. आपण, मी तुमचा प्रतिनिधी आहे आणि तुम्ही मला आज नाही, गेल्या पंचवीस तीस वर्षापासून तुम्हाला ओळखता. आमच्या आजीने इथे प्रशंसा केली माझी. अशोक क्या बोले आप, कुछ बोले मेरे को, कुछ तो बोल रहे, दिल से बोल रहे ना.
त्यामुळे या भावना ऐकल्यानंतर माझ्यासारख्या मना मनामध्ये मला अश्रू तोंड गळ्यावर येतात की माझी आई सुद्धा हेच बोलली असती जर या ठिकाणी असती तर. त्यामुळे तुमच्या भावना ज्या ठिकाणी माझ्याबद्दल अशा आहेत, चांगल्या आहेत, आत्मीयतेच्या आहेत, तर मला वेगळा विचार करायची गरज काय आहे इकडे? इकडे तुमच्यासाठीच मी आहे ना. कधी सांगा, आपण भेटत जाऊ, भेटत जाऊ, बोलत जाऊ, ऐकत जाऊ, सांगत चला मला. मला तुम्हाला शुभेच्छा द्यायच्या आहेत, तुम्ही फिकर करू नका. फक्त आम्हाला साथ द्या. फक्त एक पाच वर्षात एकदाच विषय ना, की रोज थोडी आहे. पाच साल में एक बार ही आपको बटन दबाना है, बाकी क्या काम है.
फिकर करने की फिकर ही नहीं है.
आणि म्हणून आपण साथ द्या, मदत करा आणि मग बघा पुढच्या पाच वर्षामध्ये आपल्याला, मी आपल्याला सोडत नाही.
हमें छोड़ के जाते नहीं तुम. तुमको हमें छोड़े नहीं. पहले
जोपर्यंत तुम्ही मला सोडत नाही, मी सोडण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. मी तुमच्या बरोबर आहे, मी तुम्हाला सोडलेलं नाही आणि सोडणार नाही, हे मी जाहीरपणे या ठिकाणी सांगतो.
हाँ,
सबके लिए बोलिए.
हमें छोड़ते नहीं तुम.
त्यामुळे नहीं, कभी काम तो छोड़ेंगे तो घर यहाँ बैठूंगा क्या करूँगा.
तुम्हाको छोड़े तो हमाको तकलीफ होती है.
त्यामुळे आपल्या सर्वांच्या या सहकार्याबद्दल मनापासून शुभेच्छा देतो. तरुण मुली बसल्या या ठिकाणी, त्यांनाही शुभेच्छा देतो. आपल्या सर्वांना इथे शुभेच्छा देतो. माझी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.